लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
आश्रयाला तेथे त्यांचा विकास झाला. व्यायामाच्या क्षेत्रात आदर्श होती दिनचर्या, पारदर्शक होती चर्चा. कर्मठ एक दादा दास घेऊन दर्शन बसेस, त्यांचे काठी धरून हातास मना आश्रयावा. लहानुजी बाबा जाणार चातुरी महिने चार, प्रयाण करी दामोदर वैकुंठी गुरुकुंड आश्रमी. राष्ट्रसंतांची समाधी बाजूला, मगा समाधी मंदिराला दामोदर आसी लावला सहोदरा समेत. तुळशीदासाचे कुळाचा वैष्णव धर्माचा रामानुजाचार मालिकेचा दुवा संपला. महात्मा पंजाबचा जानकीदास नावाचा साधू नावाचा राष्ट्रसंतांशी भेटला. महाराज मी बिमार झाले वर्ष चार, नाना केले उपचार पण लाभ नाही. माझेवरी दया करा दासा या पदरी धरा, संत कुठे मिळ दुसरा उपाय नाही. तरी राष्ट्रसंत वदती संतही बिमार पडती, प्रारब्धे भोगा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण पुलगांव येथील जिजामाता कॉलनीमध्ये राहणारे जे जामखुटे दादा आहेत त्यांच्याकडे आलो आहे आणि जवळ जवळपास आता त्यांना आपण विचारूच की ते सामूहिक लीलामृत, लहानुजी लीलामृत पारायण आयोजित करतात. तर दादा जय गुरु.
जय गुरु. जय.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
उमेश विनायकराव दामखुटे.
मूळचे राहणारे तुम्ही?
टाकरखेडा.
टाकरखेडाचे. तर तुमच्याकडे जे आता लहानुजी लीलामृत पारायणाचं आयोजन असते हे किती वर्षापासून सुरू आहे सांगा?
तीन वर्ष झाले आता.
तिसरं वर्ष आहे.
पहिल्या वर्षी जे झालं होतं सार्वजनिक मंदिरात तर कोरोनाच्या काळात त्या वर्षी तीन वर्ष.
हो. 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 त्या वर्षीपासून.
तिसरं वर्ष.
तर तिथे आयोजन जे संस्थांमध्ये झालं होतं त्याच्यानंतर झालं तुमच्या इथे का आधी झालं?
पहिले झालं होतं.
आधी झालं.
हा, आधी झालं होतं सर्व गावगावी.
जवळपास आता किती भक्तगण सहभागी आहे त्याच्यामध्ये?
ते आहे साठ सत्तर.
साठ सत्तर. आणि याचा सर्व संपूर्ण खर्च तुम्ही करता का आयोजनाचा, की कोणाचा सहभाग नसतो याच्यात? अच्छा, तुम्ही स्वयंप्रेरणेनं करता, बाबाजीच्या कृपेने. अच्छा.
आपण बाबाजीच करते.
पुल- हां, पुलगावमधले अनेक भक्तगण इथे जुळलेले आहेत. अच्छा, तर याचा समारोप आता हे याचं आयोजन म्हणजे सुरुवात कधी झाली आता?
ते सत्तावीस तारखेला, सत्तावीस काल.
अच्छा, काल कालपासून सुरुवात झाली.
हां हो, आणि तीस तारखेपर्यंत चार दिवसाचं.
किती दिवशी आयोजन आहे? तीस तीसला समारोप.
तीस तीसला काला महाकाला पोरं येते टाकरखेडचे मंडळी वाच.
बरं. एका दिवशी किती अध्यायाचं वाचन आहे मग?
सात सात अध्याय.
सात अध्यायाचं, म्हणजे तीन दिवसात होऊन जाईल.
हो, सात सहा. हो हो, परवाच्या दिवशी काल्याचे ते मुलं येते, वारकरी मंडळ टाकरखेडले.
सात तिरी एकवीस. हो हो. कोणत्या टायमात सुरू आहे आता हे?
हे अकरा ते तीन समजा.
अकरा ते तीन या टाईममध्ये सुरू आहे, वेळ आहे वाचनाची, लीलामृत अध्याय वाचनाची.
हो हो, बस. हो,
आणि शेवटच्या दिवशी तीस तारखेला काय आहे? महाप्रसाद.
महाप्रसाद काला.
अच्छा, कोणाच्या हस्ते आहे ते?
ते आपलेच.
तुमच्यातर्फे आहे, परंतु अतिथी वगैरे कोण बोलवले बा?
हो, ते आपले अशोकरावजी पावळे आहे आणि हां आशाताई पात्रेकर.
हां, आशाताई, आशाताई पात्रे काकू अमरावतीवाले.
हो,
अच्छा, त्यांचं त्यांची उपस्थिती आहे इथे.
त्यांची उपस्थिती.
अच्छा, तर काही विचार मांडतील आपले अशोकरावजी, बरोबर आहे.
हो हो,
आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद होईल.
महाप्रसाद.
तर तुम्ही जे माहिती सांगितली याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. आणि बाबाजी चांगला कार्यक्रम करून घेतच आले आहे, दोन वर्ष अगदी
हो
आरती करता या सगळ्यांनी.
व्यवस्थितरित्या कार्यक्रम संपन्न झाला, यावर्षीसुद्धा तसाच संपन्न आणि पार पाडेल.
हो.
तर तुम्ही सांगितलेल्या माहि माहितीबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
श्री महाराज की.
अवसंत तुझा कवना तू असी सर्वाठाई त्रिभुवनी हिता नाही या इतिहासासमयी क्षेत्र ज्योती कथा कृष्ण जाईची ऐका भांडे कुळाची लहानुजीच्या अवताराची देहा सामान्य तुझ्या जिल्हा अमरावती चांदूर तालुक्यात होती मंगरूळ ग्रामाची याची भांडे गुणाची असे सभोवतीचा परिसर आहे निसर्गाचा सुंदर उल्हास नदीचे तीरावर मंगळ गाव असे. इथे झाले अनेक संत बाबाजी समर्थ त्यानिमित्ते तेथे एक आणखी तेथे नाही ऐसे परमश्रेष्ठ नाही मंगळ ग्रामीची. तिथे झाले संत गणपती त्यांनी फार केली क्रांती समाज सुधारक त्यांची वृत्ती वेशभूषाधारी श्रद्धा प्रेम सर्व भावा लाविता पुण्य ठेवा त्यात भजन भक्ती भावा खान सुगंध धर्मडे ऐसे गाव सुख संपन्न नावी संता दोष मांडन गावे सत्कर्माची चलन भावना कार्याची असे. त्या मंगळ भांडे नांदत होते प्रेम सकळ व्यवहारा दोष भावना मुळ मोठ्याच्या घराचा सहमिलन सहजीवन यांचे सर्वस्वी होते दान त्यामुळे मानपान राहिला भांड कुळाचा चौनीचा कार्य करावे अन्न पुण्य व्हावे परस्पर प्रेमाने राहावे, गावगावाचे समाधान असे, असे बांधे त्या गावी.
कारण आपण तर आहे तेव्हा ते महाराज नाही आहे, ते त्यांचं लिहून ठेवलेलं आहे बेलोडकर दादांनी, छान अक्षरात छान शब्दात. आणि एकवीस अध्यायाचा जो ग्रंथ तयार झाला तर एकवीस जणीची जे माळ तयार होते आणि दर सोमवारी एक आस लागलेली असते की मला कोणता अध्याय आलेला आहे. दर रविवारी मला प्रत्येकाचे फोन असतात की काकू पीडीएफ नाही आलेला आहे, यायला पाहिजे. माझा फोन रजतला जाते आणि रजत ते काम छान पद्धतीने पार पाडतो. सर्व मिळून आपण सगळ्या महिला, आणि असं थोडी महिलांनीच वाचावं, माझे गुरुबंधू सुद्धा वाचू शकतात.